की एक आपल्या आपल्या संस्थेमध्ये एक ध्येय वेडा करून तुमच्या समोर जे एक व्यक्तिमत्व तुम्हाला सर्वसाधारण असं व्यक्तिमत्व तुमच्या समोर दिसत आहे, ते एक ध्येय वेडा तरुण आहे. ध्येय वेडा मी या उद्देशात त्यांना म्हणत आहे की तुम्हाला जर कदाचित तुम्ही जवळपास गेली पाच दहा किलोमीटर अपडाऊन करणारे मुलं असाल आणि तुम्हाला जर म्हटलं की तुम्हाला सायकलला अपडाऊन करायची आहे, तर चॅलेंज मी सांगतो की अर्धे अधिक मुलं तर की तुम्ही नाक फोडता तुमच्या घरच्यांना की मला सायकल मी अपडाऊन करणार नाही, मला बाईक पाहिजे. पण आपल्या समोर जे व्यक्तिमत्व तुम्हाला दिसत आहे त्याचं नाव आहे योगेश साखरे आणि ते विदर्भातले राहणारे आहेत, दर्या अमरावती जिल्ह्यातले आणि दर्यापूर तालुक्यातले. ते ते एक स्वतः एक सायकल प्रवासी आहेत आणि त्यांनी महाराष्ट्र भ्रमंती सायकलवरच त्यांनी महाराष्ट्र भ्रमंती करण्याचा त्यांचा उद्देश आहे. जवळपास त्यांनी आपल्या महाराष्ट्रातले विदर्भ आणि खानदेश सोडून बाकीचे सगळे जे विभाग आहेत असा जवळपास दोन हजार किलोमीटरचा त्यांनी सायकलवर प्रवास केलेला आहे. आणि त्यांचा हा प्रवासाचा उद्देश एकच आहे की आपण सध्या बघत आहोत की आपलं फेब्रुवारी एंडिंग चालू आहे सध्या आणि किती आपल्याला गरम व्हायला लागलेलं आहे, ठीक आहे ना, गरमी व्हायला लागलेली आहे. म्हणजे तापमान वाढ, ग्लोबल वॉर्मिंग याची ती जागरूकता सध्या करत आहे. तापमान तापमान वाढीचे भविष्यावर होणारे परिणाम हा त्यांचा एक जाग जागरूकता निर्माण करण्याचा एक विषय आहे. तर मी आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपले स्थानिक प्राचार्य आदरणीय राजपूत साहेब, गटनिदेशक श्री मगर सर आणि श्री सोनवणे सर यां हे मंचकावर तुमच्या स्थानापन्न झालेले आहेत. परत आजचे प्रमुख वक्ते जे आहेत श्री योगेश साखरे साहेब, ते सुद्धा तुमच्या समोर स्थानापन्न झालेले आहेत. मी साहेबांच्या परवानगीनं त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपलं व्याख्यान सुरू करावं.
Five two eight nine three nine.
श्री योगेश साखरे सर.
Five two eight nine three nine.
नमस्कार. एवढ्या तातडीची बैठक इथं बोलवण्यात आली आणि पटकन तुम्ही हजर झालात. तुमच्या सर्वप्रथम या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे जे सध्या माननीय आहेत, प्राचार्य असतील, मुख्याध्यापक असतील, त्यांना आपण जे हेड म्हणतो त्यांचे सर्वप्रथम आभार की त्यांनी माझ्या या प्रवासाचं महत्त्व समजून मला तुमच्यासमोर पाच मिनिट बोलण्याची ही संधी दिलेली आहे.
माझा परिचय सरांनी करून दिलाच, तो भरपूर झाला, एवढा परिचयाची मला गरज पण नाही. माझं नाव योगेश आणि विदर्भातील अमरावती जिल्ह्यात दर्यापूर तालुक्यात दहा एकरीची कोरडवाहू शेती करणारा मी एक शेतकरी आहो. फक्त शेती करू नको बाबू, काहीतरी जॉब कर, असं आयुष्यभर तुम्हाला जर ऐकावं लागत असेल तर असंच माझ्या बापानं मलाही पुन्हा पुन्हा सांगितलेलं असतानाही मी प्रयत्न करतो आहे माझी शेती पुन्हा चांगली करण्याचा आणि सोबत जे मी शिक्षण घेतलं आहे ते इतरांपर्यंत कसं पोहोचवता येईल म्हणून आवडीचा विषय शिकवणे, तर मुलांना शिकवण्याचं कामसुद्धा करतो. परंतु माझ्या भागामध्ये, माझ्या विदर्भामध्ये शेतीची अशी परिस्थिती का झाली की आम्हाला शेतीच करावीशी वाटत नाही, हा विषय ज्यावेळी मी अभ्यासाला लागतो त्यावेळी मला एक कारण सापडतं आणि ते कारण आहे तापमान वाढ. माझ्याकडे ऊन हे बेचाळीस डिग्री ते एकोणपन्नास डिग्री आहे. सध्या इथे बसलेले हे सर पिंपळोदचे आहे. माझ्या गावापासून अवघ्या वीस किलोमीटर असणारं पिंपळोद, ज्या गावची यात्रा संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये अतिशय प्रसिद्ध असलेली यात्रा आहे, त्या सरांनाही चांगलं माहीत आहे. तर ही माझ्याकडली तापमानवाढीची परिस्थिती माझ्या महाराष्ट्रामध्ये कशी आहे हे बघण्यासाठी आणि लहानपणी पाहिलेलं एक छोटंसं स्वप्न की आपण महाराष्ट्र फिरूया आणि पूर्ण महाराष्ट्र फिरल्यावर एकदा जय महाराष्ट्र म्हणूया, तर ते स्वप्नही पुरं करतोय. आणि महाराष्ट्र फिरताना या महाराष्ट्राला संतांची भूमी का म्हणतात, तर तुमच्यासमोर मी सध्या उभा आहे. गेले दहा महिने मी महाराष्ट्र फिरतोय, घरी गेलेलो नाही, पण तो एकही दिवस माझा असा नाही की मला जाणवत असेल की मी घरापासून दूर आहे. मला दररोज असं वाटतं मी घरातच आहो, फक्त खोल्या बदलून राहिलो. कारण कधीच महाराष्ट्रात कोणत्याही गावामध्ये तुम्ही गेलात, मी शहरांचं बोलत नाही आहे, मी गावाचं बोलतोय, कोणत्याही गावामध्ये तुम्ही गेलात तर तुम्हाला दहा लोक विचारणारी आहेत, तुम्ही जेवलात का तुम्हाला विचारणारी आहेत, तू कशासाठी आलास, कशासाठी हे करतोस हे विचारणारी आहेत. ती शिकलेली नाही, परंतु त्यांना कळतं की समोरचा माणूस आहे, त्याला भूक आहे, त्याला तहान आहे. म्हणून हा प्रवास मी करू शकतोय, हे धाडस मी करतोय. मूळ मुद्द्यावर येतो तापमान वाढ. उद्या तुमचं भविष्य अतिशय उज्ज्वल असावं अशी माझी मनापासून इच्छा आहे, परंतु ती उज्ज्वल असायला वातावरणही चांगलं पाहिजे. आपण जे अन्न खातो, आपण जे पाणी पितो, नुसतं पिकाबाबत बोलतो की सध्या तुम्ही जेही अन्न खात असाल, गहू खात असाल, ज्वारी खात असाल, ते पीक ज्या तापमानात येते ते त्याच तापमानात येते. हा साधा नियम आहे. मला सांगा, शून्य डिग्रीला इथे गहू किंवा ज्वारी पिकू शकेल का, ऊस पिकू शकेल का? हे साधा तर्क आहे, हा साधा तर्क की तापमान जे विशिष्ट आहे, जर इथे पीक तीस डिग्री छत्तीस डिग्रीच्या दरम्यान येत असेल तर ते अठ्ठावीस डिग्रीला कमी होईल आणि पंचवीस डिग्रीला ते येणारच नाही.
कारण की त्या तापमानाचं ते ते बनलंच नाही आहे. जे तापमानामध्ये जे पीक येते ते त्याच तापमानात येते, हा साधा नियम मला कळतो. तर माझ्या भागात ज्यावेळी तापमान वाढीमुळे पिकाचं नुकसान होते तर माझ्या वडिलांना वाटते इतर काही कारणं असतील, परंतु माझ्या डोळ्यासमोर दिसून राहिलं मला की तापमान वाढीमुळे माझी पिकं पूर्ण नष्ट होऊन राहिली. आणि म्हणून महाराष्ट्रभर फिरताना शेतकऱ्यांशी मी बोलतो आहे, ज्या ज्या ठिकाणी मला शेतकऱ्यांशी संवाद करायची संधी मिळते थेट शेतामध्ये जाऊन बांध्यावर उभं राहून त्याच्याशी बोलतो. त्यावेळी कळतं की त्यालाही कळतं आहे की तापमान वाढत आहे. असं नाही की शेतकऱ्याला कळत नाही की तापमान वाढ होऊन नाही राहिली, कारण तो तर सोसतोय, पण त्या शेतकऱ्याच्या मुलाला हे कळतंय का, हा प्रश्न माझ्या मनात निर्माण झाला. कारण शिकणारे पिढीच उत्तर काढू शकते. सध्याची मेहनत करती आणि रोजगार कमावती पिढी आहे ती यावर उपाय नाही काढू शकणार, कारण त्यांना घर सांभाळायचं आहे, त्यातच त्यांचे बारा तास चालले, ते कुठून उपाय काढणार यावर? यावर उपाय तुम्ही मीच काढू शकतो, पण यावर उपाय काढण्याआधी आपण हा विषय अभ्यासणं जरुरीचं आहे. नुसतंच काही सरकारच्या भरोश्यावर बसून कोणत्या देशाची क्रांती झालेली नाही. आज संपूर्ण जगात भारतात सर्वात जास्त युवा आहेत, परंतु भारतातला युवा कुठं आहे तर तो इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर आहे. भारतात कुठं आहे तो? त्याला भारतात डबल वापस आणावं लागेल, त्याला गावात डबल वापस आणावं लागेल. आज जो गावात युवा आहे त्याला गावातल्या वाचनालयात न्यावं लागेल. त्यासाठी आधी गावात तर वाचनालयच पाहिजे. मी गावागावांमध्ये फिरतो, मंदिरांमध्ये झोपतो, मंदिरांमध्ये लोक गोळा करून त्यांच्याशी संवाद करतो. नम्रपणे काही विशिष्ट विनंत्या मी करतो, त्यातल्या दोन विनंत्या तुम्हालाही करून जातो. तुमच्यासमोर उद्याचं भविष्य आहे. तुमची मुलं ज्या तापमानात जन्माला येतील, ज्या तापमानात जगतील, त्यांना अशा भयंकर तापमानात तुम्ही जर सोडून जाणार असाल की ते बेचाळीस डिग्री ते एकोणपन्नास डिग्रीच्या तापमानात जर जगायला जन्माला येणार असतील तर मला खात्री आहे तुमचा मुलगा, तुमची मुलगी तुमचा फोटोही घरात लावणार नाही. का लावायचा फोटो? ज्यानं मला एवढ्या गरम तापमानात सोडलं त्याचं कसले आभार मानायचे? हा साधा प्रश्न त्या पिढीला पडणार आहे. आज आपण ज्या आपल्या आजीच्या पिढीचे धन्य मानतो की त्यांनी आपल्याला गुलामगिरीतून बाहेर काढलं, ते याच्यामुळं की त्यांनी आपल्याला एक चांगलं सुंदर असं भविष्य दिलंय. पण आपण आपल्या पुढच्या पिढीला सुंदर भविष्य देऊन राहिलो का हो? हा माझा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न तुम्ही स्वतःला एकदा विचारला पाहिजे. तुमचं शालेय आयुष्य आहे, पुढचं भविष्य आहे, तुम्हाला एक मोठमोठ्या गाड्या घ्यायच्या आहेत, घरं बांधायची आहेत, बांधा. परंतु ते जर तुम्ही दुसऱ्याचं भविष्य नष्ट करून बांधत असाल तर तुमच्या या कार्यकर्तृत्वाला काही किंमत नाही, शून्य किंमत आहे. आता मी पूर्ण महाराष्ट्र फिरतोय, एवढ्या सुंदर जागा मी पाहिल्यात की आयुष्यात किती पैसे खर्च करून अशा जागा नसत्या बघायला भेटल्या मला. अशा अनेक ठिकाणी शेताच्या बांधावरती कोणत्या कुठेही मी बसून अभ्यास केलेला आहे, कारण प्रवासात माझा अभ्यासही चालू आहे या विषयावरचा.
पण ते ठिकाणं आपल्याला आज मला जे दिसतंय ते भविष्यात राहतील का, हाच मोठा प्रश्न आहे. तापमानवाढ कशी होते? सूर्यापासून येणारा सूर्यप्रकाश पृथ्वीवर येतोय, ओझोन वायू मधात आहे आणि ओझोन वायू नष्ट होतोय सूर्य प्रदूषणामुळं. हा साधा कन्सेप्ट, पण तो प्रदूषण ज्यामुळं होतंय ग्रीन गॅसेस, ती सगळी ग्रीन गॅसेस कशामुळं होत आहेत तर फॅक्टऱ्यांमुळं होत आहेत. आणि एवढ्या फॅक्टऱ्या का निर्माण कराव्या लागत आहेत? कारण फॅक्टऱ्यांमधून निर्माण होणारा माल कोणीतरी वापरतंय. तो माल कोण वापरतंय? आपण सगळे वापरतोय. मग माझा प्रश्न आहे की तुम्ही प्रश्न करू शकता की मग का आम्ही वापरायचा नाही का? वापरायचा ना, पण दोन शब्द तुम्हाला सांगतो, आवश्यकता आणि अनावश्यकता. तुम्ही तुमच्या घरामध्ये, तुमच्या सध्या आयुष्यामध्ये बघा, वस्तूंच्या बाबत जर विचार केला तर अनावश्यक वस्तूंचा भरमसाठ पसारा आहे तुमच्यापाशी, भरमसाठ पसारा आहे. आणि या अनावश्यक गोष्टी बनवायसाठी झाडं कापल्या गेलेली आहेत कारखान्यांना कच्चा मटेरियल देण्यासाठी, आणि तिथून प्रोसेस होऊन सगळं येताना पाणी दूषित करून नदीत सोडलेलं आहे. म्हणजे तुम्ही ज्या अनावश्यक गोष्टी वापरून राहिले त्या गोष्टींमुळे हे तापमान वाढ होते आहे, हे साधं कळतंय मला. याच्या पलीकडे तुम्हाला काही समजून सांगावं असं वाटत नाही मला. आणि ही गोष्ट निवड तापमान वाढीपुरती संबंधित राहिलेली नाही. अनावश्यक गोष्टी वस्तूंपुरत्याच तुमच्या आयुष्यात आहेत असंही नाही. तुमच्या आयुष्यात अनावश्यक मित्र आहेत, तुमच्या आयुष्यात अनावश्यक पार्ट्या आहेत, तुमच्या आयुष्यात अनावश्यक घटना आहेत. त्या सगळ्या गोष्टी अनावश्यक ज्या तुम्ही करता त्या सगळ्या तुम्हाला आज थांबवाव्याच लागतील. तुम्हाला या गोष्टीवर विचार करावा लागेल की मी दिवसभरात ब जर बारा तासमध्ये माझ्या झोपण्यात आणि इतर गोष्टी करण्यात जातात, तर उरलेले जे बारा तास आहेत ज्यामध्ये आपण अभ्यास करतो, शाळेत येतो किंवा इतर काम करतो, त्या बारा तासात आपण काय करतोय, ती गोष्ट आवश्यक आहे का करणं की अनावश्यकच करतोय, हा प्रश्न तुम्हाला प्रत्येकाला स्वतःला विचारावा लागेल. हाच याच दोन मुद्द्यावरती मी शाळेतल्या सहावी ते नववीच्या मुलांसोबत संवाद करतोय. मी त्या पिढीला समजून सांगतोय ज्यांना ते जास्त सोसावं लागणार आहे. आणि यावरचा उपाय एकच, गावागावात वाचनालय असणं जरुरीचं आहे, कारण आपली वाचणारी पिढी नाही आणि जी पिढी वाचत नाही त्यांना प्रश्नही करता येत नाही आणि त्यांना प्रश्नही पडत नाही. मी सुदैवानं माझ्या नववीपासून मला चांगले शिक्षक लाभले तर माझी वाचनाकडे रुची राहिली आणि त्या वाचनानं मला दाखवले की तुझ्या आजूबाजूची परिस्थिती भयंकर होते आहे, तू तरुण म्हणून काय करू शकतो आज. कारण प्रत्येक युगामध्ये जसं एकोणीसशे वीसमध्ये जर मी जन्माला आलो असतो तर माझ्यासमोरची सर्वात मोठी परिस्थिती या आपल्या मायभूमीला स्वतंत्र मिळवून देण्याची असती. परंतु मी त्या जनरेशनमधला आहे ज्यांच्यासमोरची सर्वात मोठा प्रश्न तापमान वाढ आहे.
तुमची मुलं तापमानवाढीच्या संकटाला कशी भिडतील ही तुम्ही आतापासून अभ्यासणं जरुरीचं आहे आणि तुम्ही तुमच्या पातळीवर यासाठी आता जागृत होणं जरुरीचं आहे. मी पुढे तुम्हाला काही जास्त न सांगता दोन विनंती करतो. त्यातली पहिली विनंती, तुम्ही तुमचं शिक्षण घेत आहात ज्यातून तुम्हाला रोजगार मिळणार आहे, तो आवश्यक आहेच. प्रत्येकाला आर्थिक स्वावलंबी असलंच पाहिजे, परंतु आर्थिक स्वावलंबनासोबत आपल्या वैचारिक स्वावलंबनाचं काय, आपण विचारानं किती पांगळे आहोत याचाही विचार तुम्ही केला पाहिजे. तेव्हा आपल्या गावामध्ये आणि आपल्या आयुष्यामध्ये वाचनाची संस्कृती कशी रुजवता येईल, घरामध्ये वाचन संस्कृती कशी वाढवता येईल, हा एक पहिला प्रयत्न तुम्ही करा, सुरुवात करावी अशी मी तुम्हाला एक नम्र विनंती करतो. आणि दुसरी, तुम्ही नक्कीच आता दहावी बारावीच्या पुढे शिकलेले आहात, तेव्हा तुम्ही सहावी सातवीच्या मुलांना शिकवू शकता. तुम्ही विचारात पडले असाल, हा कुठून पॉईंट आणला, या पॉईंटचा काय संबंध आहे भाऊ? संबंध आहे तो असा की गावागावांमध्ये शिक्षक पोहोचलेले नाहीत आणि गावागावांमध्ये शिक्षणही पोहोचलेलं नाही. शाळा पोहोचली असेल पण शिक्षण नाही पोहोचलं दादा. शिक्षण पोहोचवायसाठी शाळातले शिक्षक कमी पडून राहिले आणि सरकार हे करू शकत नाही, कारण ज्यांच्या भरवशावर सरकार चालते त्यांना असं बिलकुल वाटत नसते की बा इथला प्रत्येक तरुण शिकला पाहिजे, कारण शिकला तो तर ज्यांची सत्ता चालते, ज्यांचे औद्योगिक धंदे चालतात हे चालणार नाही. तेव्हा तुम्ही आज जर ही जबाबदारी म्हणून आपल्या गावात आपल्या छोट्या बंधूंना शिकवण्याची जबाबदारी जर घेतली तर येणारी पिढी ही थोडी वैचारिकरित्या मजबूत असेल आणि ज्या तापमानवाढी संदर्भात, प्रदूषणासंदर्भात त्यांचा लढायचा आहे तो लढा वैचारिकतेनं मजबूत असला पाहिजे. भारतीय स्वातंत्र्यामध्ये निव्वळ शरीरानं लढण्याची गोष्ट नाही. तुम्ही भगतसिंगांचे उदाहरण घेतलं तर तो माणूस मरायच्या आधी दोन तास आधीसुद्धा पुस्तक वाचत होता. ही गोष्ट साधारण असू शकत नाही, ही गोष्ट बिलकुल साधारण असू शकत नाही. आणि वाचणारा प्रत्येक जणच अशा कोणत्याही संकटामध्ये लढू शकतो, नाहीतर तुम्ही लढू शकणार नाही. ही एक नम्र विनंती करतो. पर्यावरणाबाबतचा हा जागतिक तापमानवाढीचा मुद्दा झाडं लावून सुटणार नाही हे मी आधीच सांगतो, कारण झाडं तरुण व्हायला वीस वर्ष लागतात आणि तापमानवाढ सध्या होऊन राहिली. मी बिना चप्पलचा हा प्रवास करतोय, त्यामुळं काय चटके लागतात हे मला चांगलं माहिती आहे. मी दररोज बारा दुपारी बारा नंतर काय सोसतो हे माझं मला माहिती, आणि मी काय देखाव्यासाठी सोसत नाही आहे. मला ते जाणवलं पाहिजे की माझी येणारी पिढी या ज्या इन्फ्रास्ट्रक्चरला आपण विकास म्हणून राहिलो या विकासावर पायही ठेवू शकत नाही. ही ही रियालिटी आहे.
आणि या सत्यापासून आपल्याला दूर जायचं असेल तर आपण काय करतो, महागडे ब्रँड्सचे बूट्स घालतो, महागडे गॉगल घालतो. आता एक नवीन ते फॅशनच आलेली आहे, काय की एक काळा कलरचा मास्क आहे पूर्णपणे ब्लॅक. माझ्या विदर्भामध्ये खूप खपून राहिला, तुमच्या इकडे बघून राहिलो मी, आलेला आहे तो. मला सांगा, तो मास्क घातल्यावर तुम्ही स्वतःसोबत बेमानी करून राहिले की बा आजूबाजूची परिस्थिती गरम आहे, भयानक आहे, हे दिसलं नाही पाहिजे, जाणवलं नाही पाहिजे. आणि त्यानं तसं होते, तो मास्क घातल्यावर असं वाटते की बाहेर अशी परिस्थितीच नाही आहे. पण दादा, तुझं आयुष्य तरी निघून जाईल रे, पण तुझ्या मुलाचं कसं, येणाऱ्या भविष्याच्या पिढीचं कसं? आज अनेक शेतकऱ्यांच्या बांधावरती विहिरींना पाणी नाही आहे, पाणी आटलेलं आहे. आणि ही परिस्थिती त्या गावांमधली आहे ज्या गावांमध्ये पैसे कमी असतील परंतु परिस्थिती भयानक झालेली आहे. तुमच्या घरापर्यंत आग आलेली नाही, यायच्या आधी थोडं जागृत व्हा. आणि एक विनंती, यूट्यूबवर असं एक सर्च करा. तुम्ही तरुण आहात, तरुण वयात योग्य मार्गदर्शन फार आवश्यक असतं, नाही तर काय होतं तर तरुण पिढी बर्बाद होते आणि देश बर्बाद होते. तेव्हा यूट्यूबवर आचार्यप्रशांत तापमान वाढ असं तुम्ही सर्च करा आणि या तापमान वाढ संदर्भामध्ये तुम्हाला जी योग्य माहिती यूट्यूबवरून मिळेल ती गावागावापर्यंत पोहोचवण्याचं तुमच्या परीनं तुम्ही प्रयत्न करा. पुनश्च एकदा तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार आणि एका छोट्या कवितेच्या चार ओळींनी माझ्या या संवादाचा शेवट करतो. अश्रूंना जर पंख जरासे लावून घेता आले असते, अश्रूंना जर पंख जरासे लावून घेता आले असते, या डोळ्यातून त्या डोळ्यांना झरकन देता आले असते, या हृदयाच्या जखमा जर का त्या हृदयाला कळल्या असत्या, या हृदयाच्या जखमा जर का त्या हृदयाला कळल्या असत्या, माणुसकीला उंचीवरती सहजच नेता आले असते. धन्यवाद.